चंदगड तालुक्यातील प्रथम पाटीलची भारतीय हवाई दलात निवड. ताम्रगड प्रतिष्ठानच्या अभ्यासिकेचा पहिल्याच वर्षात मोठा यशस्वी ठसा. कोवाड इथं प्रथम आणि पालकांचा गौरव, विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन.
ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनाही योग्य मार्गदर्शन आणि संधी मिळाल्यास ते देशाच्या संरक्षणात मोलाचं योगदान देऊ शकतात, याचं जिवंत उदाहरण चंदगड तालुक्यातील कालकुंद्री येथील प्रथम पांडुरंग पाटील यांनी घालून दिलं आहे. ताम्रगड प्रतिष्ठान संचलित स्वर्गवासी रामू मास्तर अभ्यासिका आणि स्वर्गवासी तोगलेकर स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र कोवाड येथील या विद्यार्थ्यांची भारतीय हवाई दलात निवड झाली असून या यशामुळे संपूर्ण परिसरात आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. या यशाबद्दल कोवाड येथे ताम्रगड प्रतिष्ठानच्या कार्यालयात प्रथम पाटील आणि त्यांच्या पालकांचा सत्कार मोठ्या उत्साहात पार पडला. हा सत्कार युगांडा येथील फॅक्टरी मॅनेजर सुधीर शिवाजी पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. ग्रामीण आणि दुर्गम भागातील विद्यार्थ्यांसाठी करिअर डेव्हलपमेंटच्या उद्देशाने सुरू करण्यात आलेला हा उपक्रम अत्यंत महत्त्वपूर्ण ठरत असून पहिल्याच वर्षात या अभ्यासिकेतील 4 विद्यार्थी विविध क्षेत्रामध्ये यशस्वी होणे ही निश्चितच अभिमानाची बाब असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. यावेळी मार्गदर्शन करताना सुधीर पाटील म्हणाले की विद्यार्थ्यांनी आपलं ध्येय स्पष्ट निश्चित करून अपार मेहनत घेतली पाहिजे. ताम्रगड प्रतिष्ठानचे अध्यक्ष NR Patil आणि त्यांच्या सहकार्यांनी अत्यंत उदात्त हेतू सुरू केल्यानं या सेवेचा विद्यार्थ्यांनी पुरेपूर लाभ घ्यावा आणि आपली स्वप्न पूर्ण करावीत असं आवाहन त्यांनी केलं. तसेच प्रथम पाटील यांच्या पुढील वाटचालीसाठी त्यांनी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचं प्रास्ताविक सुभाष बेळगावकर यांनी केलं. पाहुण्यांचं स्वागत काजल कोकितकर यांनी केलं. अभ्यासिकेच्या विद्यार्थ्यांच्या वतीने अभिषेक कुटरे यांनी प्रथम पाटील यांचं अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात ताम्रगड प्रतिष्ठानचे पदाधिकारी शशिकांत खोराटे, RT Patil, Sharad Patil, Dayanand Salam, Raju Nakadi, Narendra Hishebkar, Madhu Ambewadkar, Jyotiba Patil यांच्यासह अभ्यासिकेचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन ताम्रगडचे समन्वयक अशोक वरपे यांनी केलं, तर आभार कोमल कांबळे यांनी मानले. या अभ्यासिकेमुळे चंदगड तालुक्यातील ग्रामीण युवकांना योग्य दिशा मिळत असून भविष्यात येथून अनेक अधिकारी, सैनिक आणि प्रशासकीय सेवक घडतील असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.